ऐश्वर्या आणि सौमित्र म्हणजेच आशू आणि प्रतीक्षा, स्वागत आहे पहिले तर स्टार मीडिया मराठीमध्ये. कसे आहात दोघं?
मस्त, कमाल, धमाल.
मस्त, खूप छान, खूप छान. Thank you.
Okay. नवीन मालिका येते तुमची, प्रोमोही दमदार आउट झालेले आहेत. पहिले तर तुम्हाला त्याचा रिस्पॉन्स कसा मिळाला?
अरे खूपच छान रिस्पॉन्स येतोय. म्हणजे बऱ्याच जणांचे कमेंट्स येत आहेत, इवन लाईक इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती, फेसबुकवरती आणि फ्रेंड्स, फॅमिली सगळ्यांकडूनच इतका छान रिस्पॉन्स येतोय की मस्त झालाय, काहीतरी वेगळं बघायला मिळतंय. कारण जॉईंट फॅमिली आणि त्यात असं काहीतरी वेगळं घडतंय, काहीतरी एक वेगळीच स्वभावाची व्यक्ती येते, मग ती काय करणार आहे, काय घडणार आहे. सो ते बघायला सगळेच जण खूप एक्सायटेड आहेत, इन्क्लुडिंग मी. <laughs>
एक्झॅक्टली. प्रोमोचा रिस्पॉन्स खूप छान आहे. सगळ्यांनाच खूप आवडला आहे, जे ओळखीत आहेत, म्हणजे नातेवाईक म्हणा, मित्र म्हणा, सगळे. आणि घरातही आजही म्हणजे असा जोरात हॉलमधनं आवाज आला, TV लावलेला असतो की how dare you, की धावत धावत बाहेर जायचं TVकडे. <laughs> मॅडमचा आवाज एवढा कमाल आला आहे त्यात की सगळ्यांनी म्हणजे साधारण त्या आवाजावरनं लगेच कळतं की चला आपला प्रोमो लागलाय, धावत धावत जा बघा. आणि छान लिहिलाही आहे प्रोमो, छान ते कॅरेक्टर्स छान हे केले आहेत, त्यात डिफरन्शिएट केले आहेत. सो खूप एक्सायटेड आहे. म्हणजे लोकांना आता पहिला टेलिकास्ट लवकरच आहे 18 तारीखला. सो त्यानंतर कसा फील येईल, काय वाटेल लोकांना, त्यांची प्रतिक्रिया काय काय असेल, याची खूप एक्साइटमेंट आहे.
बरं, आता तूच सांगितलास की तो प्रोमो लागल्यावरती तू बाहेर येतोस तो आवाज ऐकून. तो प्रोमो शूट कसा झाला होता? काही गमतीशीर किस्से घडले होते का?
किस्से गमतीशीर असं नाही, कारण कसं असतं, गमतीशीर किस्से म्हणजे तेवढं बॉन्डिंग व्हायला एक साधारण एक 10 दिवस तरी काम करावं लागतं. आमचं आत्ता सुरुवात म्हणजे सुरुवात प्रोमोपासनं होते, त्यामुळे अगदी पहिल्या पहिल्या ओळखी होतात आणि नवीन नवीन असतात. पण आत्ता आत्ता कुठे आम्ही छान जेलअप होतो आहे, आमचा छान बॉन्ड क्रिएट होतो आहे. पण it was fun, म्हणजे वेगळा एक्सपिरियन्स होता. म्हणजे टीम खूप छान होती, खूप प्रोफेशनल होती आणि स्टारबरोबर म्हणजे इतक्या वर्षानंतर पुन्हा एकदा काम करतोय, सो तो एक फील खूप छान होता. प्रोफेशनल फील, ओव्हरऑल जो आर्टिस्टना रिस्पेक्ट मिळतो आणि तो एक एकंदरच जो काही ग्रँजर असतो तो खूप छान वाटला. आणि शूट करतानाच ते जाणवलं आम्हाला. आणि डेफिनेटली ते आता आऊट झालं आहे, म्हणजे प्रोमो आऊट झाल्यावर तर तो बघून तर वाटलंच, पण करतानाही आम्हाला असं होतं की ये कुछ अलग आहे आणि छान बनणार आहे हे असं.
बरं प्रतीक्षा, तुझा तो प्रोमो होता आणि डिफेक्टिव्ह पीस वगैरे तुला दाखवला जातोय. सो असं कधी तुझ्या बाबतीत झालं आहे का, तू कुठेतरी शॉपिंगला गेलेस आणि चुकून असं खराब प्रोडक्ट किंवा असं काहीतरी दाखवलं गेलं आहे, असं काही घडलं आहे का?
असं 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 होतं अरे की चुका होऊ शकतात ना, की एखाद्या माणसाला नाही कळत की बाबा हा पीस खराब आहे किंवा काय आहे. पण मी असं how dare you करून तोंडावर नाही फेकलंय. <laughs> तुला काय नक्की काय विचारायचंय तुला?
म्हणजे असं <laughs> तू कधी भडकलेस का असं?
<laughs> नाही रे, नाही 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 <laughs> नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
तू असंच करतेस का असं विचारायचं होतं त्याला. म्हणजे मी दुर्वा केली होती.
Yes, second. Okay.
2015मध्ये आणि इतक्या काळानंतर आता परत स्टारवर काम करतोय.
कारण
आम्हीच एकमेकांचं welcome केलं ॲक्च्युली, कारण आम्हीच एकमेकांना पहिल्यांदा भेटतोय, पहिल्यांदा काम करतोय, त्यामुळे
हो हो हो. सो नाही, नावाने ऑब्व्हियसली माहितीच होतं, कारण नोन लोक जे आहेत ज्यांची नावं आणि आपल्याला because आपण त्या इंडस्ट्रीमधले आहोत, आपल्याला माहिती असतं. सो म्हणजे आमची छान ओळख झाली छान पद्धतीने, म्हणजे because when you do a scene तुम्हाला चांगला आर्टिस्ट असेल समोर तर काम करायला आणखी मजा येते आणि तो सीनही छान रंगतो.
मजा येते. हा,
सो त्या पद्धतीने जेव्हा मला कळलं की she is doing that character किंवा तिला कळलं असेल मी कॅरेक्टर करतोय, सो it was like आम्हाला माहिती होतं बेसिकली की ही ही लोकं आहेत आणि ह्यांनी ह्यांनी काम केलेलं आहे. So it was a good experience. आणि आत्ताही आम्ही आत्ता फार काम नाही केलं आहे, पण दोन दोन सीन वगैरे एखाद दोन सीन शूट केले आहेत, बट it was good, म्हणजे मज्जा आली काम करताना.
म्हणजे ते करतानाच आम्हाला कळलं की येस, ती ती केमिस्ट्री आहे, तो बॉन्ड आहे आणि पुढे जेव्हा छान अजून अजून सीन्स आमच्या वाट्याला येतील तेव्हा ते कमाल होतील, हे त्या पहिल्या एक दोन सीन्समध्ये आम्हाला कळलं होतं.
बरं, आता तुम्हीच सांगितलं की एकमेकांसोबत पहिल्यांदा काम करताय. जेव्हा तुम्हाला कळलं की तुमच्या अपोजिट तुम्ही म्हणजे तुझ्या अपोजिट प्रतीक्षा आणि तुझ्या अपोजिट आशू आहे, सो तेव्हा तुमचा पहिला थॉट काय होता माइंडमध्ये?
नाही, असं काही पहिला असं काही थॉट वगैरे नव्हता. सी, असं होतं ना की आपण आधी ओळखत नाही आहोत, पहिल्यांदा काम करतोय, त्यामुळे कसं असणार आहे, समोरचा को ॲक्टर कसा असेल, काय असेल, त्याची काम करायची काय पद्धत असेल, हे आपल्याला माहीत नसतं. सो हे प्रश्न होते मला, पण ते भेटल्यानंतर, काम केल्यानंतर मला असं वाटतं की ते झालेत सॉल्व्ह, की छान वाटतंय.
बरं, आता बरेच दिवस झाले तर हां, तुझ्याकडे तू पण सांगणार आहेस, पण आता बरेच दिवस झालेले आहेत, सो आता कसं आहे?
नाही, तेच मला
म्हणजे पहिला माइंडमध्ये वेगळाच होता आणि आता
आत्ता तर आम्ही कल्ला करतो सेटवर, खूप मजा, धमाल, मस्तपैकी खूप एकमेकांचे लाड करतो. तसंच आम्ही म्हणजे ऑफस्क्रीन आम्ही जितकी मजा करतो, लाईक बॅकबेंचरसारखा आम्ही कल्ला करतो, तर तसंच अगदी अपोजिट आम्ही ऑनस्क्रीन खूप प्रामाणिकपणे आणि लाईक सिन्सिअर मुलासारखे आम्ही छान सीन्स करतो. सो येस, असं मस्त छान चालू आहे.
काय सांग?
हे नाही, तेच दोन दोन क्रायटेरियाज असतात कास्टिंगच्या वेळी. म्हणजे कास्टिंग झाल्यावरती जसं तू विचारलं की काय वाटलं, एक म्हणजे माणूस कसा आहे आणि एक म्हणजे ॲक्टर कसा आहे. सो हे दोन क्रायटेरिया असतात. म्हणजे ॲक्टर पण चांगला पाहिजे आणि माणूस, because आम्ही 13-13 तास शूट करतो, सो त्या व्यक्तीबरोबर, त्या टीमबरोबर आपण वावरतो बेसिकली. सो ती टीम छान असावी आणि माणूस म्हणून चांगले असावे, हा एक क्रायटेरिया असतो की ते वातावरण छान राहतं सेटवरचं, पॉझिटिव्ह राहतं आणि असं घरी असल्याचा फील असतो एक. So that is one criteria जो डेफिनेटलीच ॲज जसं जसं ती आत्ता म्हणाली की it was amazing आणि छान लेवलला आमचं बॉन्डिंग झालं. आणि दुसरं म्हणजे ॲक्टर म्हणून ॲक्टर डेफिनेटली सगळे चांगले असतील, पण काम करायची पद्धत कधी कधी वरखाली होते. जसं आपण म्हणतो गाडीचं ड्रायव्हिंग सगळ्यांनाच येतं, बट पद्धत वेगवेगळी असते. सो ते गिव्ह अँड टेक कसा होतो, हे कसं होतं, ते जरा एक ते भीती असते. आणि ते एकदा की वेवलेंथ ती मॅच झाली ना की एक छान रंगतात सीन. आणि ते लकीली आम्ही पहिल्या दिवसापासून एक्सपिरियन्स केलं आणि म्हणून छान चाललंय. <laughs>
बरं, आपण ज्या चॅनलवरती काम करतो त्या चॅनलवरचे बरेचसे म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला मालिका माहिती असतात की या मालिकेमध्ये असं असं घडतं किंवा असे असे कॅरेक्टर आहेत या मालिकेमध्ये. सो मला आशूला पर्सनली विचारायला आवडेल की निगेटिव्ह कॅरेक्टर खूप आहेत जे दमदार आहेत या चॅनलमध्ये, बरेच म्हणजे वेगवेगळ्या सिरियल्स आहेत. सो कोणाला टफ देऊ शकते प्रतीक्षा?
तिची कॅटेगरी वेगळी आहे. म्हणजे मी असं नाही म्हणणार की निगेटिव्ह असणं आणि स्वभाव असणं एकाचा, तिचा स्वभाव दाखवला आहे तो बेसिकली. आणि हार्डकोर म्हणजे अशी मी आता निगेटिव्ह आहे आणि असं ते मी खिरीत विष टाकणार किंवा असा त्रास, अशी नाही आहे ती. तिचा एक हा टिपिकलवाला विलन नाही आहे, त्यामुळे कम्पेअर करणं खूप डिफिकल्ट आहे.
टिपिकल विलन नाही.
But I think she is going to be exceptional आणि खूप एक वेगळ्या टाईपचं स्ट्रॉंग आणि एक असं negative kind of grey character तुम्हाला बघायला मिळेल यातून.
प्रतीक्षाला सेम.
Thank you.
आता तुझी मालिका येते, तुझे प्रोमोज हिट होते, सो पुढे जाऊन सगळ्यांवरती भारी पडणार आहेस.
सी, असं मला कोणाला कोणासोबत कंपॅरिझन नाही करायचं आहे, कारण जो तो आर्टिस्ट आपापल्या जागी खरंच खूप ग्रेट आहे, त्याची त्याची मेहनत आहे, त्याचा त्याचा प्रवास आहे स्वतःचा. त्यामुळे मला असं काहीच म्हणजे असं मला कंपॅरिझन नाही करायचं, कोणासोबत कॉम्पिटिशन नाही करायचं आहे. मला जर कॉम्पिटिशन करायचं झालं तर मी स्वतःशी करेन की बाबा, कारण नेगेटिव्ह कॅरेक्टर ला ऑनस्क्रीन खूप खेळता येतं, बऱ्याच शेड्स असतात. सो ते माझ्यासाठीच तो मोठा टास्क असणार आहे की मला, कारण मी आत्तापर्यंत नेगेटिव्ह कॅरेक्टरच करत आले. सो माझ्यासाठी हा आत्ता परत एक मोठा टास्क आहे की नेगेटिव्ह कॅरेक्टर प्ले करताना अजून काय मी वेगळ्या छटा बाहेर काढणार आहे माझ्या. सो ते माझ्यासाठी एक वेगळं चॅलेंज आहे. सो त्यामुळे मला कॉम्पिटिशन कोणासोबत करायचं नाही आहे ना कम्पॅरिझन करायचं आहे. जर का करायचं झालं तर मी ते स्वतःसोबतच करेन.
तर आता शूट सुरू होऊन बरेच दिवस झालेले आहेत. सो याच्यामध्ये या मालिकेमध्ये आशू लाजरा वगैरे दाखवलेला आहे आणि आशूने आधी पण मालिका केल्या, त्याच्यामध्ये थोडंफार काइंड ऑफ तसं कॅरेक्टर होता. सो रिअलमध्ये आशू कसं आहे?
सी, तो लाजरा असं नाही म्हणता येणार ऑन स्क्रीन, तो शांत आहे. म्हणजे त्याच्या स्वभावाचा तो पार्ट असावा, त्याच्या कॅरेक्टरबद्दल ऑफकोर्स तो सांगेलच, पण तो प्रॅक्टिकल आहे. त्याची त्याची स्वतःची एक म्हणजे एक स्वतःची एक इंडिव्हिज्युअल आयडेंटिटी आहे. म्हणजे असं नाही आहे की बाबा फॅमिली बिझनेस चालवतोय किंवा काय करतोय, किंवा त्याचा स्वतःचा एवढा फॅमिली बॅकग्राऊंड इतका स्ट्रॉंग आहे म्हणजे सौमित्रचा, बट स्टील तो स्वतःची एक वेगळी ओळख करायची म्हणून तो वकिली करतोय. सो त्याचा तो एक स्वभाव आहे किंवा त्याचा तो शांत स्वभाव आहे, पण जर खऱ्या आयुष्यात म्हणशील तर तो खूप गोड आहे, तसाच आहे शांत तो. आणि अजून तो कसा कसा आहे हे कळेलच आम्हाला हळूहळू.
सो बघूया.
बरं, मालिकेत ते बरेच कलाकार आहेत. सो मला तुम्हाला स्पेशल विचारायला आवडेल की तुमचं जर कॅरेक्टर म्हणजे ऐश्वर्याने तुला सौमित्र जर कॅरेक्टर मिळालं नसतं तर त्या व्यतिरिक्त कुठला कॅरेक्टर करायला सगळ्यात आवडलं असतं जास्त या मालिकेमध्ये?
अरे यार, असं नाही काही सांगता येणार मला. अगदीच मी तर अशी लाईक लीड करायचं, लीड करायचं, पॉझिटिव्ह कॅरेक्टर, हिरोईन हिरोईन असं माझं चाललंच होतं. बट ठीक आहे, आपल्या नशिबात जे आहे, जे लिहून आलेलं आहे ते आपल्या पदरी पडले आणि तेच बेस्ट आहे. सो आहे त्यात मी खूप खुश आहे, त्यामुळे या बेस्ट. ओके.
आशू, तुला?
हे आत्ता कमेंट करणं कठीण आहे, कारण मला कॅरेक्टरचे ग्राफ सगळ्यांचे माहीत नाही आहेत. मला माझा ग्राफ माहिती आहे आणि जेवढा माझा ऐकून आहे मी तेवढा मला असं झालं की मला हेच करायचं आहे. Because मला पर्सनली कामं घेताना ना असं ग्राफवाली कामं आवडतात, म्हणजे इवन प्रिव्हियस सिरियल्स म्हणा किंवा सगळंच, की तो ग्राफ लागतो एक, म्हणजे up down up down up down असा एक लिनियर चाललं आहे आपलं. 10-4 वर्ष झाले तो तसाच आहे आणि तेच करतोय आणि तसाच वागतोय. मला पर्सनली नाही आवडत. मला असं ते अपडाऊन असलं की काम करायला मजा येते आणि काहीतरी नवीन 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 क्रिएटिव्ह विचार करून तुम्हाला तसं आउटपुट देता येतो. सो ह्यामध्ये पण तेच झालं की सौमित्राचा ग्राफ ऐकल्याच माझं असं झालं, बॉस मला हा रोल करायचा आहे आणि ह्यात खूप शेड्स आहेत, खूप अपडाऊन आहे आणि तो सगळा प्रवास जो आहे ना त्याचा, तो मला खूप म्हणजे माझ्या पद्धतीने तो मांडायचा आहे प्रेक्षकांपर्यंत, असं मला पर्सनली झालं. त्यामुळे आत्ता हे कमेंट करणं खूप कठीण आहे की मी दुसऱ्या कोणाच्या, हां प्रॉबब्ली हा प्रश्न मला 4 महिन्याने विचारला तर मी आणखी बाकीच्यांचे कॅरेक्टर कसे डेव्हलप होत आहेत हे बघून मी सांगू शकतो मला बाबा सारंगचं करायचं आहे किंवा मला ऋषिकेशचं करायचं आहे असं. पण आत्तासाठी मी डेफिनेटली म्हणेन Saumitra is what I want to do.
बरं, या चॅनलवरती ठरलं तर मग ही टॉपवरती सिरियल चालू आहे आणि सेम प्रोडक्शनची तुमची आता सिरियल येते घरोघरी मातीच्या चुली. काय वाटतंय की टफ कॉम्पिटिशन होऊ शकते?
सी अगेन तू तोच प्रश्न विचारतोय अभि. आता घरातली लोक आहेत, घरातल्यांसोबत कुठे कॉम्पिटिशन करायचं यार.
तरी सुद्धा असं असतं ना की आपली मालिका आहे सो नंबर 1 वरती यावी असं वाटतं, सगळ्यांनाच वाटतं.
सो नाही रे, आईला सगळी लेकरं सारखीच असतात, त्यामुळे असं काही नाहीये. स्टार प्रवाह म्हणजे मला तू पर्सनली जर का विचारशील ना तर इथे कुठेच एकमेकांसोबत कॉम्पिटिशन करणं होत नाही. भले आपल्याला हा प्रश्न पडत असेल की कोण वर आहे, कोण एक नंबरला आहे, कोण 2 नंबरला आहे, पण इथे खरंच तसं होत नाही. एकमेकांचं ते कौतुकच केलं जातं की हा हे बेस्ट आहे, याला हे मिळालं, त्याला ते मिळालं. इव्हन अवॉर्ड फंक्शनला पण बाकीच्या ठिकाणी जर का तू म्हणशील तर कुठेतरी असं होतं कॉम्पिटिशन, मला मिळायला हवं होतं, हिला मिळायला हवं होतं, त्याला मिळायला हवं होतं. पण इथे जर का तू बघशील ना तसं नाही आहे. ते जे एक ते कौतुकाची थाप दिली जाते ना आईवडिलांकडून, तीच आहे. त्यामुळे असं म्हणून चालणारच नाही की आमची बेस्ट आहे, तुम्ही इकडे आहात. नाही, सगळेच सारखे आणि सगळे कमाल आहेत, सगळेच छान करतात.
ही स्टारची खासियत आहे बेसिकली की आम्हाला एक छान फॅमिलीसारखं वागवलं जातं. प्रोग्राम असो, इव्हेंट असो आणि काहीही असो. सो मला पर्सनली असं वाटतं की रादर दॅन कॉम्पिटिशन करणं सिरियलमध्ये, we would like to make sure की हा चॅनल नंबर वनला राहील कायम. That's it.
नक्कीच, आणि ही मालिका प्रेक्षकांना नक्कीच आवडेल. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगू आम्ही की आता आमची नवी कोरी मालिका येते घरोघरी मातीच्या चुली, 18 मार्चपासून संध्याकाळी 7:30 वाजता आपल्या लाडक्या वाहिनीवर स्टार प्रवाहावर. सो प्लीज बघा आणि खूप खूप प्रेम द्या.
येस, नक्की असंच प्रेम देत राहा आणि आशीर्वाद असू द्यात पाठीशी. Thank you.
Thank you so much.